हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण लग्न कल्पना त्याच्या आणि वास्तव हे काय असते ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. हल्ली मुला मुलींचं का प्रॉब्लेम होते लग्न म्हणजे म्हणजे त्यांना कल्पना त्यांची वेगळी असते आणि ॲक्च्युअल वास्तव दुसरंच असते. त्यामुळे ह्याची जरासं जाणीव करून देऊया असं मला वाटलं. ॲक्च्युअली मुलांना हल्ली काय वाटते, लग्न म्हणजे अगदी सिनेमात बघतात ते, कुठले सिरियलमध्ये बघतात, असंच असते. लग्न झालं म्हणजे काय, मुलींना तर वाटते नवरा म्हणजे ATMच आहे, काय हवं तर खर्च करायचं, हिंडायचं, फिरायचं, खायचं. त्यांना कुठल्याही जबाबदारीची जाणीव नसते. लग्न झालं की आपल्या काय जबाबदाऱ्या असतात, काय नंतर आपल्याला फेस करावं लागते, हे कशाची त्यांना कल्पना नसते. म्हणून मला वाटते बऱ्याच गोष्टी अशा घडतात. त्यांचे मनात स्पष्टता नाही लग्नाबद्दल, गोंधळलेला असते. नुसतं त्यांना वाटते मजा अगदी असा. त्यामुळे त्यांच्या काहीतरी आयडियाज रियालिटीपेक्षा वेगळ्या असतात आणि त्यामुळे ॲक्च्युअल रियालिटी ते बघितली की त्यांना त्याचं जाणीव होते. आता एकदा कुठे तर घडलेली गोष्ट आहे, मी सांगते तुम्हाला. लग्न झाल्यावर मुलगी सासरी गेली. सासरी गेल्यावर 5 दिवसांत परत आल्यावर वडिलांना म्हणाली, मला काही राहू शकत नाही बाबा तिथे, तिथे कोणी माझं ऐकतच नाही, माझे कुठलेच बोलण्याला तिथे कुठल्या प्रकारचं कोणी रेस्पेक्ट देत नाही. रेस्पेक्ट हा तिनं वापरलेला शब्द आहे. Nobody respects my words, त्यामुळे मला काही जायचं नाही तिथे म्हणाली. तात्पुरता वडील म्हणाले हो. वडील कसं ते भरपूर पावसाळे बघितलेले होते, म्हणून ते म्हणाले हो ठीक आहे. मग थोडे दिवस झाले, मुलीला जाणवायला लागलं घरात पण वहिनीचं वागणं, वहिनीचं बोलणं, ही कायमची आली आहे म्हटल्यावर वहिनीला पण आवडलं नाही तर, किंवा आजूबाजूला देवळात गेली तरी लोक विचारणार कधी आलीस ग, मैत्रिणी विचारणार हां जिजाजी कुठे आहेत, एकटीच कसं काय, अमुक तमुक, प्रत्येकजण विचारणार हे काय अजून गेली नाहीस, अजून इथेच आहे. तिला काहीतरी जाणवायला लागलं, काहीतरी आपलं चुकतंय असं नाही आहे, पण तिला शी वॉज अनकम्फर्टेबल, तिला कम्फर्टेबल वाटेना.
मग ती वडिलांना म्हणाली, काय करायचं, मला तिथेही मी सुखी नव्हते, इथेही मी सुखी नाही आहे, काय करू हो बाबा? वडील म्हणाले, एक स्वामी आलेत आपले गावात, मी त्यांना जाऊन आत्ताच विचारून आलो आहे काय करायचं ह्याच्याबद्दल म्हणून. तसं ही म्हणते, स्वामीजी काही मंत्रतंत्र साधना वगैरे तर काही मी करणार नाही, मला काही तसलं करायला लावू नकोस. अहो लाडवलेली मुलगी. वडील म्हणाले, ओके, तू काही साधना मंत्रतंत्र साधना मी करतो, पण तुला अगदी सोपं काम आहे ते सांगितलेलं, तर करशील का तू? 6 महिन्यांना सगळे तू म्हटल्यासारखं चालू लागतात, सगळं तुझ्या हातात येते, तू काय म्हणतीस तसं चालणार आहे सासरी. 6 महिने पण हे आपल्याला करावं लागणार आहे. ते काय मंत्र म्हणायचे, साधना करायचं, सगळं मी करतो, पण ॲक्च्युअली तिथे जाऊन काय करायचं आहे तर तू करायचं. हो म्हणाली, काय करायचं आहे, 6 महिन्याची तर बात आहे ना, ओके. मग सगळं मी म्हटल्यासारखं चालते, माझं सगळं ऐकतात, ओके म्हणाली, 6 महिन्याचं करते मी, काय करू? वडील म्हणाले, तिथे सगळ्यांची मना राखायची, कोणालाही उलटं बोलायचं नाही, काही काम पडलं की काम व्यवस्थितपणे करायचं आणि आनंदी राहायचं आणि कोणालाही बिलकुल उलटं बोलायचं नाही, कोणी रागवलं तरी, कोणी काही बोललं तरी. एवढ्यात ना 6 महिने ना, 6 महिन्याच्या नंतर मी म्हटल्यासारखं सगळं होणार आहे ना म्हणाली. हो म्हणाले. बघ मग दुसऱ्या दिवशी गेली ही, वडील पण गेले सोडायला. गेली ते नवऱ्याचा चेहरा असं झाला होता, यो आली का बाई पिढा म्हणून. नणंद तरी यो कशाला आली ही असं झालं. सासूबाई तरी हिचे वडिलांकडे तिच्या काहीतरी तक्रारी सांगायला आल्या, पण वडील म्हणाले, अहो जाऊ द्या, एकदा तिला माफ करा आणि एकदा संधी द्या, आता तर ती कशी वागतीये बघा. ठीक आहे म्हणाल्या सासूबाई. ही गेली तिथे राहायला लागली. अगदी सगळं सासूबाई म्हटलेलं, घरातली कामं, इवन धीरालाही डबा सकाळी उठून करून द्यायचं, नंदेचं करायचं, काहीतरी करताना हिच्या हातनं एक ग्लास जार पडलं, सासूबाई ओरडल्या, आला की हे चालू झालं का, तरी एक शब्द बोलली नाही. सगळं गोळा करून सगळ्यांना आश्चर्य वाटलं, काय बदल झाला आहे, काय जादू केला आहे का काय हिच्या वडिलांनी. असं ही रोज हिच्या मनात एकच होतं, फक्त 6 महिने मला हे करायचं, मग सगळं माझ्या हातात येणार आहे. असं व्यवस्थित वागायला लागली. महिनाभर गेला, सासूबाईंनाही आश्चर्य वाटलं, कसं काय ही एवढं छान वागायला लागली आहे, ही काय पहिली मुलगीच नाही आहे, वडिलांनी काय केलं आहे, आश्चर्य वाटायला लागलं त्यांना.
मग असं चालू झालं. मग ही व्यवस्थित वागते म्हटल्यावर बाकीचे लोक पण हिच्याशी प्रेमानंच वागणार ना हो. कुठे गेले तरी सासरे सुनेसाठी काहीतरी आणायचं आहे, आपल्या मुलीसाठी, सुनेसाठी. दीर पण, वहिनी तुला हे आवडेल बघ, हे तुला म्हणून मी आणलं म्हणायचा. सगळ्यांची वागणी हिला वाटलं आता सगळी लोकं पण बदललीत वाटते, हां, व्यवस्थित सगळं चालू आहे असं तिला वाटायला लागलं. आणि 6 महिनेत ती एवढी त्यांच्याबरोबर मिळून मिसळून गेली की तिला काहीच असं हे वाटेना, म्हणजे हीच लोकं का पूर्वी माझ्याशी असं वागत होती, मी कसं वागण्यात माझी बदल झाली हे काही तिचे लक्षात येईना. आणि व्यवस्थित सगळं होत आलं. 6 महिने होत आले तसं वडील आले. वडील म्हणाले, 6 महिने झाले, आता काय तू घरी येणार आहेस ना माहेरी? आता कुठलं येते, इथे सगळे काही माझं ऐकतात, मी म्हटल्यासारखं. खरंच ते स्वामीजी सांगितलेलं खरोखर खरं घडलं बरं का म्हणतीये. वडील खुशीत होते, सासूबाई पण हिचं कौतुक करत होत्या आणि वडील मग घरी आले. आणि हेतनं काय सांगायचं आहे, प्रत्येक गोष्टीला जरासा वेळ जावा लागतो. हल्लीचे मुलींनाही वाटते का लगेच गेल्यावर लगेच सगळ्या काही किल्ल्या आपल्या हातात येतील असं वाटते का. घरात आई सगळं चालवत होती, पण आईनं 25-30 वर्ष सासरी येऊन झालीत हे त्या मुली विसरतात. त्यामुळे जरासं शांतपणानं राहावा. नो डाऊट एवढं सोपं नाही आहे दुसरे घरात जाऊन सगळं ॲडजस्ट करणं, मलाही माहीत आहे, आम्ही फेस केलेलं आहे. माझं तर मी आले तेव्हा तुम्हाला म्हटलं तसं मला भाषासुद्धा येत नव्हती. तुम्ही मराठीत बोलताना फक्त काहीतरी शब्द माझे कानावर पडत होते, त्याचे पलीकडे मला काही समजत नव्हतं. त्यामुळे किती जड जाते सगळं, खाण्याचा बदल, सगळे बऱ्याच बदल सगळ्या घडाव्या लागतात. मुलींना एवढं सोपं नाही. I understand you girls. म्हणून काही आपण संसार सोडून जायचं का? सगळ्या गोष्टी होतात एक ना एक दिवस. तर सगळं तर घरच तुमचं आहे, ती माणसं तुमची आहेत सगळं. त्यामुळे ह्याचं तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून जरा ती माणसं पण आपलीच आहेत हे समजून घेऊन तुम्ही वागायला लागलात का नाही, सोपं जाते. त्यामुळे ॲक्च्युअली आधी तुमच्या कल्पना काय असतात, तुम्ही सिनेमात वगैरे बघितले का तुम्हाला वाटते गेल्यावर हॉटेलिंगला जायचं, ही पार्टी ती पार्टी अमुक तमुक, पण ॲक्च्युअली तुम्हाला गेल्यावर वाटते तसंच मुलांना पण, मुलांच्या पण कल्पना वेगळ्याच असतात. बायको म्हणजे अगदी अमुक तमुक, पण ॲक्च्युली येताना त्यांना कळते she is also a human being म्हणून. त्यामुळे दोघांही जरा ॲक्च्युअली सिनेमा सिरियलमध्ये दाखवल्यासारखं नसते, वास्तवाला धरून हे सगळं चाललेलं असते. आणि हे आपलं घर, आपल्याला पुढे सगळं करायचं आहे, हे समजून घेऊन व्यवस्थितपणे राहिलात का नाही, काही अवघड जात नाही आहे. खूप सोपं आहे, घाबरायचं कारण नाही. पण परत परत मी सांगते, लग्न करायचे आधी एकमेकांना भेटा, 2-4 वेळेला भेटा, तुमच्या आवडी निवडी सगळं डिस्कस करा. सगळं मॅच होत असलं तरच पुढचं पाऊल टाका, नाही ते नको. एवढं समजून घ्या, व्यवस्थितपणे वागा, सगळं छान होते. आणि हल्लीची मुलं मुली तरी खूप शहाणी आहेत, आपल्या पिढीपेक्षा खूप शहाणी आहेत. मी तुमच्या समोरच म्हणते आहे का, हल्ली एक म्हणजे प्रत्येकजण सुशिक्षित आहे, प्रत्येकजण मिळवतं आहे. मग आपल्याला काय, आपण ऑफिसमध्ये बॉस बोलले की ऐकून घेतो का नाही? मग घरात कोणी काही बोललं दोन शब्द, आपल्याला ऐकून घ्यायला काय बिघडते, हा विचार ठेवा ना. माझी आई तरी म्हणायची पूर्वीपासून, आपण एवढं अन्न खाल्लेलं आपल्या पोटात राहते, मग कोणी दोन शब्द बोललेले पोटात ठेवता येत नाही का? लगेच उलटं बोलायला पाहिजे का त्याला? त्यामुळे आपण असं करायला नको. जरा शांतपणानं मुलं मुली दोघांनी शांतपणानं जरा एडजस्ट करा. आणि एडजस्टमेंट ही येते, याचे आयुष्य म्हणजेच एडजस्टमेंट्स आहे. एकमेकांना ॲडजस्ट करून आनंदानं राहूया, म्हणजे तुमच्या घरच्यांनाही आनंद मिळेल, दोन्ही घरांना, आणि तुम्ही सुखानं राहाल. अच्छा, have a good day.